मराठी माणूस असून एखाद्या स्त्रीला कसं बोललं पाहिजे, देशद्रोही, गद्दार, जर्मनचे गुलाम, आणि तसंच मला कायम राहायचं आहे.
होणार
माहिती नाही, तो मनातला जो भाव आहे तो निघाला.
चार कसं आता संपलं सगळं.
आठशे व्ह्यू किंवा नऊशे व्ह्यू, एक हजार व्ह्यू. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे?
नमस्कार मंडळी.
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर ॲक्च्युली बर्लिन सिरीज स्टार्ट केली आम्ही, जर्मनी थ्री सिक्स्टी ट्रॅव्हल सिरीजमधली बर्लिन सिरीज जी आम्ही स्टार्ट केली, त्याचे तीन एपिसोड्स पण अपलोड केले.
हां, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला दाखवलं आहे की तिथलं विक्टरी कॉलम कसं आहे, जे फेमस गेट आहे ते कसं आहे.
पण सोबतच अँपलमॅनची हिस्ट्री सगळी सांगितलेली आहे, जे आपल्या ट्रॅफिक सिग्नलवर लोक असतात, म्हणजे जे माणसांची चित्र असतात, त्याबद्दल थोडीशी हां त्याबद्दल तुम्हाला खूप माहिती दिली आहे.
ते बर्लिनमध्ये खूप स्पेशल आहेत कारण
आणि आता येणारे जे एपिसोड्स होते, मी अपलो म्हणजे एडिटिंगला बसली आणि येणारे जे एपिसोड्स आहेत ते खरंच खूप जास्ती इन्फॉर्मेटिव्ह आहे.
इन्फॉर्मेटिव्ह आहे.
आणि
पूर्ण आम्ही खूप इतिहास खूप दाखवला आहे तुम्हाला, म्हणजे खूप सांगितली माहिती त्यामध्ये,
हो, पण नेमकं काय होत आहे ना, जसं की आता आपली फॅमिली जी आहे यूट्यूब फॅमिली, ती अराउंड चौऱ्याण्णव हजारापर्यंत पोहोचलेली आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे ही. पण ॲट the same time जे व्ह्यूज आहे यूट्यूब ते फारच कमी आहे, म्हणजे लिटरली हजार वगैरे व्ह्यूज येतात आहे.
ते फार कमी आहेत.
आणि जे की म्हणजे खरं सांगायचं म्हणजे जेव्हा माझे हजार सबस्क्रायबर्स होते तेव्हा सुद्धा ह्याच्यापेक्षा जास्ती व्ह्यूज यायचे.
हो.
म्हणजे मग थोडंसं माणूस डिमोटिवेट होता या ठिकाणी की एवढ्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत का नाही आहे, युट्यूबचा काही प्रॉब्लेम होतो आहे का, तुम्हाला सजेस्ट काय?
हा, तुम्हाला नोटिफिकेशन येत नाही आहे का, दिसत नाही आहेत का व्हिडिओ, काय प्रॉब्लेम काय नेमका आम्हाला ॲक्च्युली ते जाणून घ्यायचं आहे.
हां, येस. आणि ॲक्च्युली लोक पण आम्हाला म्हणतात आमच्या फ्रेंड सर्कलमधले की तुझ्या ना व्हिडिओचं नोटिफिकेशनच येत नाही आम्हाला, आणि आले तरी एकदम आठ दहा तासांनी येतं.
हां, किंवा काही बऱ्याचशा जुन्या व्हिडिओज रिकमेंड होतात, जी आज टाकलेली आहे ती दिसतच नाही आहे.
तर हो
म्हणजे घरी वगैरे पण आम्ही बोलतो तर ते म्हणतात की तुमचा तो जुना व्हिडिओ दिसला, तुम्ही तर म्हणत होते की आजचा व्हिडिओ हा टाकणार होते पण तो दिसला नाही.
हो ॲक्च्युली
तर असं काहीच थोडासा घोळ होतोय, प्रॉब्लेम होतो आहे.
घोळ होतो आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं ना की ॲटलिस्ट आम्ही, माझं खूप एक्सपेक्टेशन नाही आहे, पण मला असं वाटतं की ज्या इन्फॉर्मेशनसाठी आम्ही एवढी मेहनत घेतलेली आहे त्यात ॲटलिस्ट लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे, स्पेशली यंग जनरेशनपर्यंत आम्ही विचार करतो आहे.
हां,
जे लहान लहान मुलं आहेत, मस्त टी व्हीवर माझे व्हिडिओ बघतात, मला नेहमीच कॉमेंट करून सांगता तुम्ही की आम्ही आमच्या लहान मुलांसोबत छान टी व्हीवर तुझे व्हिडिओज बघतो, कारण आम्हाला नवीन नवीन गोष्टी माहिती होतात.
करेक्ट, माहिती पडतात.
पण ॲट the same time <laughs> जेव्हा असं म्हणतो की यार आज आम्ही जसं विचार करतो की आज आपली व्हिडिओ अपलोड केलेली आहे, संध्याकाळी बसतो कॉमेंट्सला रिप्लाय करायसाठी, आणि लिटरली बघितलं सातशे आठशे व्ह्यूज फक्त.
तर मी हिला म्हटलं पण की ठीक आहे, जसं आम्ही परत स्टार्ट केलं होतं, म्हणजे जवळपास जानेवारीपासून आम्ही परत स्टार्ट केलं, तर आमचा असा प्लॅन होता की आम्ही वीकली दोन तीन दोन तीन व्हिडिओज टाकायचे.
हो
पण ही म्हटली की नाही, आपल्याकडे खूप साऱ्या व्हिडिओज आहे, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आहे आणि मी मेहनत घ्यायला तयार आहे, तर मी मेहनत घेते, मी रोज एडिटिंग करते आणि मी अपलोड करते.
आहेत, हां
आणि मी म्हटलं की चल ठीक आहे, म्हणजे तू मेहनत घ्यायला तयार तर काही प्रॉब्लेम नाही, पण मग ॲट the same time त्या मेहनतीचं जर फळ पाहिजे तितकं भेटत नाही आहे.
पाहिजे तसं नाही,
म्हणजे सबस्क् आपली फॅमिली इतकी मोठी झाली, ती खूप चांगली गोष्ट आहे, तुमचं प्रेम मिळतं, पण ॲट the same time काहीतरी प्रॉब्लेम असा येतो आहे की ज्याच्यामुळे त्या व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे आणि जितका पाहिजे तितका चांगला जो रिझल्ट आहे तो येत नाही आहे.
प्रॉब्लेम येत आहे.
तर त्यामुळेच आम्ही हा व्हिडिओ बनवायचा विचार केला आणि तुम्हाला विचारावं की नेमकं कुठे प्रॉब्लेम येतो आहे.
तर वेळेचं मला सांगा की जसं मी दुपारी साडेतीन वाजता अपलोड करते, तर तुम्हाला जर वेळ चेंज करून पाहिजे असेल की बा दुपारी साडेतीन वाजता आणि सकाळी अपलोड करा, मी आम्हाला सकाळी पाहायला आवडेल, किंवा संध्याकाळी, जे पण तुमचं टायमिंग असेल ना, एक कमेंट करा.
हां, करेक्ट.
मेजॉरिटी जो पण टायमिंग असेल त्या टायमिंगनुसार मी चेंज करून अपलोड करेल, म्हणजे बघता येईल.
कारण ॲक्च्युली आम्ही यूट्यूब ॲनालिटिक्स बघूनच वेळ ठरवली होती ती.
हो,
आणि कसं होतं ना की व्हिडिओ अपलोड केल्यावर जर जास्तीत जास्त लोकांनी बघितला तर तो आणखीन खूप लोकांना रिकमेंड होतो मग.
रिकमेंड होतो.
पण पहिल्या जर एक तीन चार पाच सहा जर जास्ती व्ह्यूज नाही आले तर मग त्यानंतर तो रिकमेंड पण होत नाही जास्ती लोकांना.
हो
तर ते पण एक आहे. आणि मग असं वाटतं की यार मेहनत इतकी करते ती, आणि मग म्हणजे मला पण असं मी असं म्हटलं की ठीक आहे ना, it's okay, तुला जर वाटत आहे नाही चांगला रिझल्ट येते तर दोन तीन व्हिडिओ वीकली स्टार्ट कर.
हो हो
पण ती म्हटली की नाही, मला मी मेहनत करायला तयार आहे, मला मेहनत करायची आहे मला. आणि तिला हा विश्वास आहे, म्हणजे ती म्हटली की मला इतका विश्वास आहे की याच्यामध्ये लोकांचा प्रॉब्लेम नाही, यूट्यूब आपला व्हिडिओ रिकमेंड करत नाही आहे, त्याच्यामुळे लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे.
हो,
कारण ती म्हटली की मला ज्या प्रकारे जेवढे लोक बघतात त्या प्रकारे कॉमेंट्स येतात, लाईक्स येतात, खूप प्रमाणात येतात, म्हणजे एक रेशो जर कन्सिडर केला तर. आणि ती म्हटली की खूप चांगल्या येतात, त्याच्यामुळे मला फीडबॅक चांगला येतो आहे, पण रिझल्ट पाहिजे तितकं येत नाही.
एक मोटिवेशन पण मिळतं.
आणि त्याचं कारण आम्हाला असं वाटतं की यूट्यूबच्या अनालिटिक्समध्ये, अल्गोमध्ये काहीतरी कमी जास्त होत आहे, ज्यामुळे ते तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आहे.
प्रॉब्लेम होत आहे. म्हणजे किती मूर्खपणा आहे ना युट्यूबचा पण, की चांगला चांगला यु म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत नाही आहे, आणि ज्या की खरंच खूप शिकण्यासारख्या आहे. म्हणजे आम्ही पण जेव्हा नवीन बघितल्या त्या सगळ्या गोष्टी, तेव्हा आम्हालाही ह्या सगळ्या गोष्टी असं वाटलं यार ह्या गोष्टी आपण कुठेच बघितल्या नाही.
एक्झॅक्टली.
म्हणजे बऱ्याच तुम्हाला अगोदर पण सांगितलं की आम्ही Germany three sixty travel series start पण केली, आणि तेव्हा पण आम्ही आमच्या आम्हाला फिरण्याकरिता आम्हाला हेल्प म्हणून काहीतरी व्हिडिओज बघत होतो युट्यूबवर, तर आम्हाला नाही मिळाल्या.
हां, नाही मिळाल्या, म्हणजे हार्डली ज्या मोठ्या दोन चार पाच सिटीज आहेत त्यांच्या मिळाल्या, आणि इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये.
हो, आणि आणि तेही इंग्लिशमध्ये, म्हणजे हिंदीमध्ये पण, हिंदीमधले पण एकदम अशा कनेक्ट होणारे नव्हते की हा प्रत्येक गोष्ट दाखवली काहीतरी असं नव्हते अशा.
राईट. म्हणजे ते असं होतं की कोणी कुठे फिरायला गेलं आणि मग व्हिडिओ बनवली, पण आम्ही ॲक्च्युली ती सिटी जाणून घ्यायला आणि ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी फिरायला गेलो.
हो हो.
आम्ही फिरायला गेलो म्हणून व्हिडिओज नाही बनवले, आम्ही व्हिडिओज बनवायचे होते म्हणून ॲक्च्युली आम्ही फिरायला गेलो.
आणि तुमच्या अजून, आणि असं नाही की फक्त पॉझिटिव्ह कॉमेंट्सच येतात. मी लाईव्ह सेशनमध्ये पण ही गोष्ट बोललेली आहे की आम्हाला खरंच खूप खूप विचित्र लोक बोललेले आहेत.
हो,
आणि लाईव्ह सेशन झाला आणि त्याच्यानंतरही आम्ही जेव्हा लाईव्ह सेशनमध्ये हा टॉपिक मांडला की आम्हाला या सगळ्या व्हिडिओजमुळे की मी जर्मनी जर्मनी करत असते म्हणून मला घाणेरड्या, हा, देशद्रोही, गद्दार, जर्मनचे गुलाम आणि काय काय खूप खूप बोललेले आहेत.
हां. देशद्रोही वगैरे वगैरे काय काय नाही म्हणत.
आणि काही काही तर म्हणजे लिटरली आपलं मराठी माणूस असून एखाद्या स्त्रीला कसं बोललं पाहिजे, इतकं घाण लेवलना लेवलमध्ये जाऊन लोकांनी कॉमेंट केलेले आहे.
हा
पण माणूस पचवत आहे ठीक की जाऊ दे सोड.
चल ठीक आहे, असतात लोकांचे तोंड आपण बंद नाही करू शकणार, पण आपण आपली माहिती देतोय.
हा, की आपलं
आणि असं नाही की आम्ही जर्मनीबद्दल फक्त चांगलंच सांगतोय, जे चांगलं आहे ते चांगलं आहे, जे वाईट आहे ते वाईट आहे.
वाईट आहे ते वाईट आहे.
आम्ही तेही दाखवतो तुम्हाला. म्हणजे तो पण प्रश्न नाही आहे की बा नाही नाही बाहेर जाऊन.
हो,
आणि भारताला उलट भारताबद्दल लोक चांगलं बोलतात तर आम्हाला कुठेतरी चांगलं वाटतं की चला आपले लोक असे आहेत की जे म्हणतात की ह्या गोष्टी भारतामध्ये आपल्या जास्ती चांगल्या आहेत.
भारतात छान आहे आणि आम्ही ते दाखवतो पण की आम्ही भारतामध्ये या गोष्टी किती चांगल्या आहेत आणि इथे बघा या गोष्टी अशा आहेत, असं नाही.
हां करेक्ट,
पण मला माझा सगळा तो प्रश्न नाहीच आहे. ठीक आहे, भरपूर लोक निगेटिव्ह कमेंट्स करतात आहे, आम्ही पचवून घेतो.
हां
म्हणजे आमचं डिस्कशन होते, कधी कधी खूप हार्श वर्ड्स वापरतात लोक आणि ते थोडंसं वाईट वाटतं की एखादी मराठी माणूस बोलतो असा, म्हणजे एखाद्या समोरच्या बाईला.
राईट. आणि त्या युट्यूब तर हाईड करून घेतो, तुमच्या तुम्हाला नाही दिसत त्या, पण आम्हाला तर दिसतात ना.
हा, हो, दिसतात तर थोडंसं ते वाईट वाटतं, पण म्हणते की ठीक आहे सोड, आपल्याला त्या दोन चार निगेटिव्ह कमेंट्स पेक्षा जर दहा पॉझिटिव्ह कमेंट्स येतात आहे, मोटिवेशनल कमेंट्स येतात आहे.
साठी चांगल्या येतात त्यांच्याकडे फोकस करायचा आहे.
पण काय होतं ना की जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत ना माझे, त्यांच्यापर्यंत सुद्धा माझे व्हिडिओज पोहोचत नाही आहे.
राईट,
मग मला ते खूप वाईट वाटतं खरं सांगायचं म्हणजे. आणि जर्मनी ट्रॅव्हल सिरीजमध्ये म्हणजे बऱ्याच लोकांनी, तुम्हीच मला कमेंट करून सांगितलं की तुझ्या व्हिडिओजमध्ये खरंच वेगळेपणा आहे, इन्फॉर्मेशन तर आहेच आहे, तुम्ही एवढी मेहनत घेऊन सगळ्या गोष्टी दाखवतात आहे, तुमचे पैसे आहे.
हां,
मी म्हणत नाही, मी म्हणजे ती इथे या गोष्टीचा उल्लेख अजिबात करत नाही आहे की आमचा पैसा गेला त्याच्यामध्ये, कारण एनिवे आम्ही पण शिकलो आणि एनिवे आम्ही जर फिरायला गेलो असतो पण आम्ही आम्ही पण पैसे खर्च केले असते, तो काही प्रश्न नाही आहे.
कारण त्यातून आम्ही पण काहीतरी शिकलो, आम्हाला पण बऱ्याचशा गोष्टी. राईट, तो काही प्रश्न नाही.
फक्त फक्त म्हणजे प्रश्न हाच आहे की फिरायला गेल्यानंतरही आपला एक पर्सनल टाइम सोडून आपण ब्लॉग करतो आहे, त्या गोष्टी दाखवतो आहे, सांगतो आहे, त्याच्यामध्ये खरंच मेहनत होती आणि थंडी,
करेक्ट. आणि त्यानंतर एडिटिंगला इकडे आल्यावर घरी एडिटिंग करायचं, रोज दोन तीन दोन तीन तास द्यायचे, कॉमेंट्सला रिप्लाय द्यायचं.
हा, आणि कॉमेंट्सला पण मी रिप्लाय करते, असं नाही की मी कॉमेंट्सला रिप्लाय करत नाही म्हणून मी कॉमेंट्सला सुद्धा रिप्लाय करते.
करेक्ट,
मग मला असं वाटतं की मी एवढा वेळ देत आहे, कधी कधी दोन दोन वाजतात मला रात्री सगळं करायला, आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी उठून पाहायचं तर काय आठशे व्ह्यू किंवा नऊशे व्ह्यू, एक हजार व्ह्यू, आणि अशा गोष्टी ज्या खरंच तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे.
पोहोचलं पाहिजे.
आणि म्हणजे तुम्हीच सजेस्ट करा, मला नाही माहिती मी आज म्हणजे काय बोलावं याच्यावर पुढे अजून, आणि अजून याला या व्हिडिओला किती ताणावं, कारण मला व्हिडिओच्या समोर निराशाने उभं राहून तुमच्याशी बोलायला अजिबात आवडत नाही.
राईट,
कायम तुम्ही म्हणता की तुझा फेस खूप स्माइली असतो, म्हणजे दोघंही तुम्ही किती छान बोलता, आणि तसंच मला कायम राहायचं आहे.
हां,
आणि मेन गोष्ट काय आहे ना की आज मी व्हिडिओ अपलोड करणार होती, एक खूप खूप सुंदर आणि महत्वाची गोष्ट आणि आमचा क्वालिटी टाइम आम्ही स्पेंड केला त्या ठिकाणाची बर्लिन मधली.
येस.
पण नंतर मग
आणि ती युरोप मधली एक एकच गोष्ट आहे, पूर्ण युरोपमध्ये एक गोष्ट आहे.
हो, एकच गोष्ट आहे. आणि ती मी एडिटिंगला घेत होती आणि तितक्यात मला ते व्ह्यूज दिसले, मग माझं मूडच ऑफ झालं की का म्हणजे असं होत आहे. म्हणतं रजत नाही, याच्यावर बोलायला पाहिजे, आपण काहीतरी करायला पाहिजे.
आणि आम्ही म्हणजे आमचं असं कन्सर्नच नाही आहे की यार कसं आता संपलं सगळं, असं नाही आहे. पण आम्हाला तुमचा कन्सर्न जाणून घ्यायचा आहे की नेमकं काय होत आहे, तुमचा काही प्रॉब्लेम येतो आहे का, व्हिडिओ खरंच तुमच्यापर्यंत जास्त प्रमाणात पोहोचत नाही आहे का.
हो,
आणि मी असं म्हणेल की जेवढे लोक तुम्ही बघत आहात ना, ऍटलिस्ट कॉमेंट करून आम्हाला सांगा की नेमकं काय होत आहे, म्हणजे ते जेणेकरून ऍटलिस्ट ही व्हिडिओ पण जितक्या लोकांपर्यंत पोहोचेल आम्हाला त्यातलं प्रॉपर फीडबॅक मिळेल आणि मग त्यानुसार आम्ही पुढच्या स्टेप्स घेऊ, सो that आपलं चॅनल आणखीन ग्रो करेल, आपली फॅमिली आणखीन वाढेल.
सांगा. हो. आणि बरेच लोकांना माहिती हे वाटतं की मी कधी कधीच व्हिडिओ अपलोड करते.
हां,
मला भरपूर लोकांनी लाईव्ह मध्ये पण सांगितलं की तू रोज व्हिडिओ अपलोड करते का, तर रोज मी साडेतीन वाजता अपलोड करते, तर तुम्ही रोज चॅनलवर चेक करू शकता.
इव्हन लाईव्ह मध्ये पण विचारलं होतं, राईट? येस,
नाही जर माझी नोटिफिकेशन आली तरी तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करा, तर माझी व्हिडिओ राहतेच.
तुम्हाला व्हिडिओ नक्की मिळेल तुम्हाला,
ओके, <laughs> माहिती नाही मी थोडीशी तुमच्याशी बोलताना आता नर्वस झाली होती, कारण या सगळ्या गोष्टी बोलायच्या होत्या आणि माहिती नाही तो मनातला जो भाव आहे तो निघाला. तर थोडं नैराश्य जर चेहऱ्यावर दिसत असेल तर थोडं इग्नोर करा तो, पण ते मनातलं जसं आहे तसं निघालं.
प्लीज.
तर व्हिडिओ एंड करायच्या अगोदर ऍक्च्युली आमच्या घराच्या आजूबाजूला जे काही सुंदर सुंदर फुलं आलेले आहे ते मी दाखवते अगोदर, कारण ते बघून त्या सगळ्या गोष्टी बघून छान छान एक आम्हाला पण जोश येतो.
परत एक म्हणजे जसं हिला म्हणजे खरं सांगतो, जसं हिला तुमच्या कॉमेंट्स वाचून रिप्लाय येतात, त्यांनी जशी एक एनर्जी मिळते तशीच फुलांना बघून पण मिळते.
<laughs> हो हो
फुलं दिसली की कुठे पण पटकन पळत सुटते की फोटो काढायचा आहे माझा, फोटो काढ, व्हिडिओ काढायचा आहे, मला बघायचं आहे.
हो, मला खूप आवडतात. म्हणजे आज माझ्या बाल्कनीमध्ये सूर्यफूल पण आलेलं आहे छान, आणि झेनियाचे फुलं
आणि मला सकाळी उठल्यावर हिने दाखवलं, म्हणे इकडे सूर्यफूल आलं. म्हटलं खरंच आलं? तर म्हणे हो बघ हे आलाय.
उमललं ऍक्च्युली चार की नाही सहा फुलं आहेत टोटल, सहा की सात फुलं आहे सूर्यफुलाचे, पण एक छान उमललेलं आहे. झेनियाचे सुद्धा फुलं आले तर ते पण तुम्हाला मी दाखवते या व्हिडिओमध्ये. तर चला मग पटपट जवळपासचे जे काही फुलं आहे छान छान ते दाखवते. तर या ठिकाणी ऍक्च्युली लॅव्हेंडरचे फुलं होते, त्यांनी कट केलेले आहे. तर लॅव्हेंडर समोर दिसतं ते दाखवते तुम्हाला. आणि मागे छान गुलाबी.
आणि याची एक गोष्ट सांगायची झाली तर इथनं आम्ही जेव्हाही वॉक करायचो संध्याकाळी, ही रोज असं थोडंसं तोडायची, वास घ्यायची. आणि मला हिला माहिती आहे की मला आवडत नाही, तरी जबरदस्ती मला हे बघ हे बघ हे बघ किती छान वास आहे, किती छान वास आहे.
पण खरं सांगू का, मी लॅव्हेंडरचे ही इथले फुलं आहे ना, जेव्हा विंटर सीझन स्टार्ट होतो तेव्हा कट करते आणि माझ्या घरी ठेवते, कारण ते वर्षभर राहतात. आणि मेन गोष्ट ज्यांना मायग्रेनचा त्रास होतो ना त्यांनी लॅव्हेंडर लॅव्हेंडरच्या फुलांचा स्मेल घेतला ना तर तो त्रास कमी होतो. तर मला लॅव्हेंडरची फुलं खरंच खूप आवडतात. इथे पण बघा अगोदर खूप लागलेले होते, पण आता वेदर चेंज होता म्हणून खराब झाले. पण हे व्हाईट कलरचे पण खूप छान लागले. आणि इथे लोक असे बिया फेकून देतात, जेणेकरून ज्या हनी बीज आहेत ना आपल्या मधमाशा, त्या आल्या पाहिजे. आणि मधमाशींचं ते सहज जमा करायसाठी त्यांचं हे पण असतं, एक घर पण करून ठेवतात. तर हे आहे ते लॅव्हेंडरची फुलं आणि आता वाळलेले आहे ॲक्च्युली, छान पर्पल कलरचे आले होते. व्हिडिओ तर नसेल माझ्याकडे त्याची, पण असं जरी हात जरी लावला आणि असं न घेता पण असं स्मेल केलं ना तर मस्त स्मेल येतो, खूप छान वाटतं ॲक्च्युली. लॅव्हेंडरची फुलं मला खूप आवडतात. हे पूर्ण लॅव्हेंडरचे फुलं लावलेले आहेत या साईडला.
स्टार्ट.
आणि हे चेरीचं झाड आहे आमच्या घराजवळचं, पण काय माहिती <laughs> सगळ्या चेरी गळून पडल्या की काय, तोडल्या बहुतेक, तर माहिती नाही, काहीच नाही आहे.
काहीच नाही त्याला, एक पण चेरी नाही राहिली.
आणि हे गुलाब आहे, त्याच्या बाजूला दुसरे झाड आहेत ते दाखवते, जास्त जास्ती आवडतात मला. आणि नाव नाही माहिती, पण हे झाड ना जपानमध्ये वगैरे खूप जास्ती आहेत. हे सेम फुलं जे आहे ना, गदर मूवीमध्ये डान्स केलेला आहे, सनी देओलचा एक डान्स आहे त्या हॉस्टेलच्या समोर, तिथे दाखवलेलं आहे फुलं.
आणि याच्यात दोन कलर आहेत, गुलाबी पण आहे आणि हा असा एक जांभळा पण आहे आणि सोबतच हा असा एक डार्क गुलाबी पण आहे, निळा आहे.
तर
तसे पूर्ण वेगवेगळे शेड्स आहेत त्याच्यात.
तर असे फुलं ना इथे भरपूर ठिकाणी तुम्हाला दिसतील. आणि खरंच गदर मूवीचं ते मी क्लिप थोडीशी अटॅच करेल इथे, तर तुम्हाला जर आठवलं तर सांगा मला. आणि हे गुलाबाचे फुलं बघा, तर खूप लोकांनी असं विचारलं होतं की इथे कोणतं रोपटं लावतात किंवा बी असेल काही याचं तर आणा, पण इथे ना असंच आहे, हे काही दिवसच राहतात.
इव्हन आईने पण विचारलं होतं ना तुला.
हो, पण मागच्या वेळेस आपण नेले होते इंडियाला, लागत नाही इथले, इथलं वातावरण वेगळं आहे.
राईट.
इथे पहा कळ्या किती लागलेल्या आहेत, अशा भरभरून कळ्या आहेत. हे पण बघा गुलाब खूप छान असे आणि कंटिन्यू होतात इथे. आणि माहिती नाही दर तीन महिन्यानंतर ना वेगवेगळे फुलं राहतात, विंटर सोडून, विंटरमध्ये तर काहीच नाही राहत. आणि या बेल्टमध्ये पण वेगळ्याच पिवळ्या कलरची फुलं आहेत.
आणि याला आता कळ्या आल्या आहेत ऍक्च्युली, तर हे असे फुलं लागतात.
काही दिवसांपूर्वी खूप फुलं लागले होते, खूप लागले होते.
खूप होते, परत गेल्या तर परत कळ्या आल्या आहेत.
हा.
तर जेव्हा लागतील तेव्हा तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये नक्की दाखवू.
आणि तिकडे त्या साईडला पण पांढऱ्या रंगाची फुलं आहेत, तेच सेम हे जे आम्ही तुम्हाला आता पण दाखवले ना, ते सगळे पांढऱ्या रंगाचे फुलं आहेत त्या साईडला. तर आशा करते तुम्हाला जे ही फुलं आहेत छान छान ते आवडले असतील आणि ते बघून तुमचंही मन प्रफुल्लित झालं असेल. आणि मला तर चांगलंच वाटते फुलं बघितल्यानंतर. तर आता छान छान कॉमेंट्स करा आणि सांगा, वेळेचं सांगा, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा.
राईट. आणि जेवढे म्हणजे तुम्हाला जर ह्याचं नोटिफिकेशन आलं, तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल, प्लीज जास्ती लोकांपर्यंत शेअर करा, सो that आणखीन पण लोकांना माहिती पडेल आणि त्यांच्यापर्यंत पण ही व्हिडिओ पोहोचेल.
येस, चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, अगेन <laughs> जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
प्लीज सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.